नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. सर्वोत्तम वस्तूंपैकी अगदी विपन्न व्यक्तीने करावयाच्या क्रियेपर्यंत सगळे पर्याय दिले. संध्या करायची ठरल्यास ज्यांना अजिबात वेळ नसतो त्यांच्यासाठी 1 मिनिटाची संध्या आहे. जपेच्च दशगायत्रीम, 10 वेळा गायत्री जप केला तरी संध्यावंदन होते. याच्यापेक्षा आणखीन किती सोपं सांगायला हवं. आपल्या रीतीभातींचं, कुलाचाराचं थोडं तरी संरक्षण घरामध्ये व्हावं. संस्कृती संस्कृती अशा बाष्कळ गप्पा मारू नका. संस्कृती म्हणजे संस्कार. संस्कृत भाषेमधला मूळ शब्द संस्कार हाच आहे. आत्मविस्मृत हनुमंताचे स्मृती जागरण. सगळ्या वानरांनी संपातीने जटायूचे श्राद्ध करून झाल्यानंतर त्याला वरती आणून बसवले. संपाती म्हणाला, आपण माझे अत्यंत महत्त्वाचे कार्य केले, मी तुम्हाला आता मदत करतो. सगळ्या वानरांनी विचार केला, हा आपल्याला काय मदत करणार, याला चालता येत नाही, हलता येत नाही, आम्हीच याला उचलून तिथे नेले, हा कशी काय मदत करणार आहे. या ठिकाणी एक संस्कृत वचन लक्षात ठेवा, अयोग्य पुरुषो नास्ति. कुणाचा कुठे कसा उपयोग होईल हे सांगता येत नाही. संपातीला हालचाल करता येत नव्हती, पण संपातीची दृष्टी अत्यंत तीक्ष्ण होती, म्हणून त्याला वानरांनी आणखीन वरती नेलं. तेव्हा तो म्हणाला, आणखीन वर न्या. वानरांनी त्याला पर्वताच्या शिखरावरती बसवलं. त्या गृध्राने आपली मान हलवत हलवत सावकाशपणे एके ठिकाणी दृष्टी स्थिर केली आणि सांगितले, ते बघा, एका वाटिकेमध्ये एका वृक्षाखाली भगवती जानकी मला दिसतीये. भगवती जानकी दिसतीये हे वानरांनी ऐकताच टुणकण उड्या मारून बघायला सुरुवात केली. त्यांना फक्त सागराच्या लाटा दिसत होत्या. ते एकमेकांच्या खांद्यावर बसून दूरवर बघू लागले. सगळे एकमेकांना तुला दिसते का हे विचारू लागले. संपाती त्यांना म्हणाला, बाबांनो, मी बघतोय, मला सारं काही दिसतंय. याचा अर्थ तुम्हाला दिसेल असं नाही. प्रत्येकाची दृष्टी भिन्न भिन्न असते. प्रत्येकाच्या दृष्टीचा पल्ला, दृष्टीची क्षमता, दृष्टीची झेप भिन्न आहे. आम्ही गृध्र जातीत जन्माला आलोय, त्यामुळे आम्हाला खूप लांबवरचं बघता येतं. 100 योजने पलीकडे लंकेमधील एका वाटिकेत वृक्षाच्या खाली बसलेली भगवती सीता मला दिसतीये. जे संपातीला दिसत होतं ते वानरांना का दिसत नव्हतं? विवेकानंदांनी रामकृष्णांना हेच विचारलं होतं, तुम्ही देव पाहिला आहे का हो? गप्पा मारणाऱ्या इतर प्रवचनकारांनी बरंच काही सांगितलं होतं, पण विवेकानंदांना त्यांच्या आयुष्यात हा एक साधू भेटला ज्याने त्यांना सांगितलं, होय, मी देवाला बघितले नाही तर रोज त्याला बघतोय, त्याच्याशी बोलतोय. एवढंच नव्हे तर त्यांनी तुला देव बघायचा आहे का असा उलटा प्रश्न विचारला.
तेव्हा नरेंद्रनाथाला एकटा भेटायला आले असताना खोलीत नेले. फक्त आपल्या पायाचा अंगठा विवेकानंदांच्या छातीला लावला. यानंतर काय घडले ते विवेकानंदांनी लिहून ठेवले. स्वामीजी जोरजोरात ओरडू लागले. त्यांना एकदम आईवडिलांची आठवण झाली. तेव्हा रामकृष्ण म्हणाले, अजून तुझी तितकी योग्यता व्हायची आहे. मला आत्ता बघता येतं याचा अर्थ तुलाही लगेच बघता येईल असं नाही. संसाराच्या त्या नियंत्याला बघायचे इतकी काही गोष्ट सामान्य नाही आहे. अवघे जीवनपणाला लावून रामकृष्णांनी साधना केली तेव्हा त्यांना ते प्राप्त झाले. ते आपल्याला ACमध्ये बसल्या बसल्या TV पाहत पाहत, आईस्क्रीम खात खात, पोटातलं पाणीसुद्धा न हलता कसं बरं प्राप्त होईल? संपाती म्हणाला, बाबांनो, एक गोष्ट आहे. 100 योजनांचा हा सागर ज्याला एका उड्डाणात पार करता येईल त्याला भगवती जानकीपर्यंत पोचता येईल, इतकंच मी तुम्हाला सांगू शकतो. मी तिला बघितले, ती जिवंत आहे, ती खूप विलाप करते. इतके दिवस वानरांना भगवती जानकी जिवंत आहे की नाही हेच ठाऊक नव्हते. आज तिची खुशाली कळली. पण 100 योजनांचा हा सागर एका उड्डाणात कोण पार करणार हा प्रश्न होता. आता आपापसात चर्चा सुरू झाली. एक वानर म्हणाले, मी 10 योजनपर्यंत जाऊ शकेन. दुसरा म्हणाला, मी जास्तीत जास्त 20. एक जण 40 योजने जायला तयार झाला. पण संपाती म्हणाला, 100पेक्षा एकही योजन कमी चालणार नाही. अंगद म्हणाला, मी जाऊ शकेन, पण परत येताना मला शक्य होता येईल की नाही हे सांगता येत नाही. यावर जांबवंत म्हणाला, नेत्याला असं कधीच पुढे पाठवत नसतात. आता काय करावं? सगळ्या वानरांचा उत्साह पुन्हा मावळला. आत्तापर्यंत सगळी संकटं पार करीत इथपर्यंत आले आहेत. जानकी संपातीच्या दृष्टीपथात आली, तरी पण तिच्यापर्यंत पोचायचं म्हटलं तर इतका मोठा सागर एका उड्डाणात पार करण्याचा पुरुषार्थ पाहिजे. हे काम कोण करेल? महर्षी वाल्मिकींनी हनुमंताचे फार गोड वर्णन या ठिकाणी केले आहे. अनेक शतसाहस्त्रीं विषण्णां हरिवाहिनीं जांबवान समुदीक्षैव हनुमंत मथाब्रवीत. वीरवानरलोकस्य सर्वशास्त्रविदां वर तूष्णीमेकांतमाश्रित्य हनुमन किम न जल्पसी. इतके गोड संस्कृत कुठे मिळत नाही. वाल्मिकी सर्वार्थाने आद्य कवी आहेत. हजारो वानरांची ती सगळी सेना निराश होऊन बसली आहे. प्रत्येकाचा चेहरा उदास आहे. अशा अवस्थेमध्ये वृद्ध जांबवंत त्या सगळ्या वानरांमध्ये शोध घेत हिंडत आहे. त्यांना हवा आहे त्यांचा प्रिय हनुमान. कुठे आहे तो हनुमान?
दूर एका शिलाखंडावरती डोक्याला हात लावून बसलेत. त्यांच्या नेत्रातून सारखे अश्रू वाहत आहेत. हनुमंतांच्या अंतःकरणात एकच कल्लोळ माजलाय. भगवंतांना माझा काय उपयोग झाला? भगवंतांना आश्वासन देऊन मी निघालो होतो, पण माझा सगळा पुरुषार्थ फिका पडला. भगवंताचे हे काम आता कसे होणार? इतका मोठा सागर आता कोण पार करू शकणार? नैराश्याचे सावट हनुमंतांच्या चेहऱ्यावरती, मनावरती दिसते. जांबुवंत त्याच्याजवळ पोचतात, खांद्यावर हात ठेवतात, म्हणतात, हनुमंता, अरे तू बसलास? तू तर वीर अग्रगण्य. सगळ्या लोकांनी उत्साह टाकून दिला असला तरी तुला कधी निरुत्साही व्हायचं नसतं रे. तुझ्यासारखा पुरुषार्थी आजपर्यंत या जगात जन्माला आला नाही. अंजनीच्या महान पुत्रा, जन्माच्या वेळी सूर्याचा ग्रास घेण्याकरता झेपावलेला तू आज असा निराश होऊन बसलायस. अरे हनुमंता, सुग्रीव, रामचंद्र या सगळ्यांचा पराक्रम तुझ्या एकट्यामध्ये एकवटलाय. शास्त्रांचा तू ज्ञाता आहेस. सूर्यबिंबाचा ग्रास घेण्याकरता तू निघालेला असताना इंद्राच्या वज्रप्रहाराने तू खाली पडलास. त्यावेळी किती किती लोकांनी, कितीतरी देवांनी असंख्य वरदानं तुला दिली. तुला अवगत नाही असं एकही शास्त्र या जगात नाही. तेव्हा उठ आणि डोळे पुस. हरिशार्दुल लंघयस्व महार्णवम पराही सर्वभूतानां हनुमन्या गतिस्तव. जांबवंतांनी हनुमंताला त्याचा पूर्वेतिहास सांगायला सुरुवात केली. कशा प्रकारे त्याचा जन्म झाला, कसा तो झेपावला आणि कशा प्रकारे वायुदेवाच्या कृपेने सर्वच्या सर्व देवांना या हनुमंताला सगळ्या विद्या आणि सगळी शास्त्र प्रदान करावी लागली. जांबवंत हे सगळे त्याला पुन्हा पुन्हा सांगतायत. जांबवंत बोलत असताना सर्वात पहिल्यांदा हनुमंतांनी आता वरती पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं. हनुमंतांनी डोळे पुसले. जांबवंताच्या बोलण्याचा हनुमंतांवरती अपेक्षित परिणाम होतो आहे हे पाहून जांबवंत त्याला पुन्हा पुन्हा उत्तेजित करतात. हनुमंता, हे कार्य फक्त तुझ्याकरता आहे. नियतीने हे तुझवर सोपवलंय. भगवान रामचंद्रांच्या दूता उठ. आणि एकाएकी हनुमंत उसळले. हनुमंतांनी त्या सर्वच्या सर्व वानरवीरांच्या पुढे बोलायला सुरुवात केली. माझ्या वानर बंधूंनो, आता तुम्ही घाबरू नका. मी जाणार, मी हा सागर पार करणार. रामचंद्रांचा जय जयकार करा, सुग्रीवाचा जय जयकार करा. जय जय अतिबलो रामा लक्ष्मणश्च महाबलः राजा जयति सुग्रीवो राघवेणाभिपालितः. दासोहं कौसल्येंद्रस्य रामस्य क्लिष्टकर्मणः हनुमान शत्रुसैन्यानां निहंता मारुतात्मजः. माझ्या बंधूंनो, तुम्ही आता आपल्या मनातून हा विचार साफ काढून टाका की हा सागर कोण पार करणार. भगवान रामचंद्रांचा हा सेवक, वायुदेवाचा पुत्र, हा दूत मारुती एकच काय अशा प्रकारचे 100 सागर पार करील. सागर पार करणे तर सोडा, मी हा सागर पिऊनही टाकू शकेन. सागरान शोषयिष्यामि धारयिष्यामि मेदिनीं पर्वताश्चूर्णमिष्यायि प्लवमानः प्लवंगम.
जर मला मध्ये काही संकट निर्माण करण्याकरता एखादा पर्वत आला तर एकच काय, कित्येक पर्वतांचा मी भुगा करेन आणि हा सागर पार करून लंकेत पोचेन. रावण मला काय करेल याची काळजी तुम्ही करू नका. एक रावण नव्हे तर हजार रावण माझ्यासमोर उभे केले तरी त्या सर्वांना पुरून उरेन. न रावण सहस्त्रम मे युद्ध प्रतिबलम भवेत. तुम्हाला असं वाटूच देऊ नका की माझ्याकडे शस्त्र कुठे आहेत. अरे, शस्त्रांची मला आवश्यकताच नाही. भगवंताची कृपा झाल्यावर मी जे झाड उपटून घेईन ते शस्त्राचं रूप घेईन, जो शिलाखंड उचलेन ते शस्त्राचं रूप घेईन. शिलाभिश्च प्रहरतः पादपैश्च सहस्त्रशः. मी तुम्हाला विश्वास देतो, जानकी मातेच्या चरणी जाऊन मी त्यांना प्रणाम करणार. जानकी मातेला आश्वस्त करण्यात मी सफल होणार, मी जिंकणार. हृदयित्वा पुरी लंकाम अभिवाद्य च मैथिलीं समृद्धार्थो गमिष्यामि मिषतां सर्व रक्षसाम. सगळे राक्षस बघत राहतील असा पराक्रम रामदूताचाच होणार. जांबवंतांच्या चरणी झुकून हनुमंतांनी प्रणाम केला. महर्षी वाल्मिकींनी या प्रसंगाचं अतिशय सुंदर वर्णन केलं आहे. हनुमंतांनी उड्डाण घ्यायचे म्हणून स्वतःला जरा मागे नेले, आपले कान थोडे आकुंचित केले आणि मग उड्डाण घेतले. सियावर रामचंद्र की जय. संपूर्ण वानरसेना आनंदाने नृत्य करतायत. जय राम लल्ला, जय जनकी लल्ला, जय जय हनुमंत बजरंग बली. एष पर्वत संकाशो हनुमंता मारुतात्मज तितीर्षति महावेगः समुद्रं वरुणालयं रामार्थं वानरार्थं चिकीर्षन् कर्म दुष्करं समुद्रस्य परंपारं दुष्प्रापं प्राप्तुमिच्छामि. सर्वच्या सर्व वानरवीरांनी हनुमंताला मोठ्या उत्साहाने निरोप दिला. सगळे हात वरती करतात, कोणी तोडून आलेल्या शाखांचा फांद्यांचा हलवत आहेत. हनुमंताला सांगतायत, हनुमान दादा तू परत येईपर्यंत मी उपास करेन. प्रत्येक वानराने काही ना काहीतरी व्रत ग्रहण केले. कोणी झाडाला लोंबकळून राहायचे ठरविले, कोणी वेळेसच एका वेळेला जेवायचे ठरविले. जगामध्ये एखादी व्यक्ती मोठी होते किंवा उन्नती करते तेव्हा त्याला सहाय्य करणाऱ्यांचे अनेकांच्या शुभेच्छांची आवश्यकता असते. एकटा कोणीच महान होऊ शकत नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.